नमस्कार सेविका ताईनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनीनो, आजचा व्हिडिओ हा खास करून आपल्या कामावर असणाऱ्या मदतनीस ताई यांच्यासाठी आहे. तर भगिनीनो, आपण पोषण ट्रॅकरमध्ये जरी आपल्याला काम करता येत नसेल, परंतु मला असं वाटतं की जर आपल्याकडे फोन असेल तर आपण त्या फोनमध्ये पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि हे जे काम आहे तर हे काम तुम्हाला जर तुम्ही आता कामावर आहात तर हे काम तुमच्या माध्यमातून झालंच पाहिजे. कारण की जे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे याच्यामध्ये सगळी मदतनीस ताई यांचीच माहिती आहे. त्याच्यामुळे आपल्याला हे काम दररोज करायचं आहे. ज्यावेळेस सेविका हजर होतील त्यांनी तर ते दररोज भरायचे, परंतु आता सेविका सुट्टीवर आहेत, परंतु मदतनीस ताईंनी मात्र हे काम अचूक करायचं आहे. माझा व्हिडिओ पहा, अगदी मराठीत आहे, अगदी सोप्या भाषेत सांगते, तुम्हाला सहज जमेल. फक्त तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि पूर्ण पाहून झाल्यानंतर उद्यापासून मात्र हे काम तुम्हाला अवश्य करायचं आहे, कारण की याच्यामध्ये सारी माहिती मदतनीस ताई यांची आहे. तर मी कशा संदर्भात बोलत आहे याच्यावर माझा आधी व्हिडिओ झालेला आहे, तो देखील तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आणि आता परत एकदा तुम्हाला धावत्या स्वरूपात दाखवते की तुम्हाला हे काम अवश्य करायचं आहे म्हणजे आहे. बघा, तुम्ही ए डब्ल्यू सी स्थिती तुम्हाला हे ऑप्शन दिसत आहे, तर तुम्हाला याच्यात जायचं आहे. तुम्हाला अंगणवाडी केंद्र ओपन करायचं आहे, हजेरी भरायची, हजेरी भरण्याचा व्हिडिओ देखील मी केलेला आहे, तो व्हिडिओ पाहून तुम्ही नक्कीच हजेरी भरू शकता. परंतु तुम्हाला त्याच्यासोबत नुसतं अंगणवाडी केंद्र ओपन नाही करायचे, तर त्याच्यासोबत हजेरी भरल्यानंतर अंगणवाडी केंद्र ओपन केल्यानंतर तुम्हाला ए डब्ल्यू सी स्थिती ही भरायचीच आहे. का भरायची आहे तर ते तुम्ही त्याच्यासाठी पाहून घ्या. भरायचा कसा याचा व्हिडिओ माझा झालेला आहे, परंतु तुम्हाला आता मी शॉर्टकटमध्ये अगदी थोडक्यात व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही म्हणून तुम्हाला अगदी धावत्यात सांगणार की तुम्हाला तिथं जाऊन तुमचं नेमकं काय काम आहे किंवा तुम्ही का भरायचं हे मी का सांगते. तर त्याच्यासाठी बघा आपल्याला ह्या ऑप्शनला याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर नवीन सूची जोडा. बघा आता ह्या मागच्या आहेत, तुम्ही याच्यावर क्लिक केलं का तुम्ही मागच्या बघू शकता, त्या त्या तारखेची ओपन होते. परंतु माझा मुद्दा आहे आजचं काम आपल्याला करायचं किंवा उद्या काम करायचं, तर तुम्हाला याच्यासाठी नवीन तपासणी सूची जोडा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. बघा परत एकदा सांगते की याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केलं म्हणजे आजचा डाटा ओपन पण होतो आणि जर तुम्ही भरलं नसेल तर तुम्ही आजचं भरू शकता. तर बघा आता आपण याच्यावर क्लिक करणार आणि मागचं जर तुम्हाला ए डब्ल्यू सी स्थिती किंवा हे जर तुम्हाला तपासणी सूची पाहिजे असेल तर फक्त त्या ॲरोवर जायचं आणि त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे तर ते ओपन होतं. बघा आता आपण आजची माझी माहिती ही भरलेली आहे, तर तुमच्यासाठी ती महत्त्वाची काय आहे बघा. आता इथं ओपन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अंगणवाडी केंद्र परिसराची दररोज स्वच्छता केली जाते का. आता हे काम तुमचं आहे. स्वयंपाकघर स्वच्छ का हे देखील तुमचं काम आहे. शौचालय दररोज स्वच्छ ठेवले जाते का आणि धुतलं जातं का हे देखील तुमचं आहे. जर तुम्ही पूर्ण वाचले, अगदी मराठीमध्ये वाचा, कुठं होय करायचं कुठं नाही करायचं हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. परंतु तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अगदी ह्या पद्धतीने मी कुठं होय म्हटलेलं हे देखील पाहू शकता. तर हे तुम्ही हे पूर्ण भरल्यानंतर तुम्हाला चालू ठेवावर क्लिक करायचं.
चालू ठेवा क्लिक केलं की लगेच पुढचं ऑप्शन हे अन्न सुरक्षा आणि हाताळणी हे ओपन होतं. हे ओपन झालं की याच्यात देखील तुम्ही बघू शकता स्वयंपाक घरात क्षेत्र स्वच्छ आहे का, भांडी व उपकरणे स्वच्छ आहेत का. म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर ह्या पद्धतीने तुम्ही जर सगळं जर पाहिलं, वैयक्तिक स्वच्छता, योग्य वैयक्तिक वर्तन, हात धुण्याच्या सवयींचे पालन करणे, जेवण जेवण स्वच्छ ताट, भांड्यांचे ताट, म्हणजे अगदी जी माहिती आहे ती सगळी माहिती बघा. दिवसभराच्या कामानंतर केंद्राची स्वच्छता करण्यात आली का, तर ही सगळी तुमची कामं आहेत भगिनींनो. त्याच्यामुळे मदतनीस ताईंनो जर तुम्ही ही माहिती भरत नसाल तर तुमचं काम हे अपूर्ण दिसू शकतं. आणि आता सगळं काम आपलं ऑनलाईन आपलं कामाचं मूल्यमापन होत आहे, त्याच्यामुळे आता सेविका ताई नाहीत, त्याच्यामुळे तुम्ही देखील हे काम बंद करता कामा नये. सेविका ताई भरतात, परंतु आता जर तुमच्याकडे काही भगिनींनी शाळेचे फोन दिले असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये अचूक भरा आणि काही भगिनींना जर फोन दिले नसतील, पण मला असं वाटतं की बऱ्याचशा मदतनीस ताईंकडे देखील अँड्रॉइड मोबाईल हे आहेत, कारण की मा माझ्या वडोद्याला तीन सेविका आहोत आम्ही, तर तिघी मदतनीस ताईंकडे अँड्रॉइड चांगल्या दर्जेदार मोबाईल आहेत आणि त्याच्यामध्ये त्या काम करतात. तर असं जर अशा आपल्या भगिनी असतील तर त्यांनी नक्कीच करा, कारण की आपण काम करतो पण आपल्या कामाचं मूल्यमापन कुठेतरी व्हावं याच्यासाठी तुम्हाला मी सांगत असते. त्याच्यानंतर इथं चालू ठेवा क्लिक केलं भरलं. आता माझं हे भरलेले म्हणून ब्लॅक येते, पण तुम्ही भरत असाल तर तुम्हाला इथं लाल येईल, याच्यावर क्लिक करायचं आहे. लगेच खालचा ऑप्शन तुम्हाला दिसत आहे अन्न सुरक्षा हाताळणी टी एच आर, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचं ऑटोमॅटिक ओपन होईल, माझं भरले त्याच्यामुळे मला त्याच्यावर क्लिक करावं लागतंय. तर बघा हा देखील मुद्दा तेवढाच महत्त्वाचा आहे. तर बघा मग तुम्हाला ते भरत असताना सगळंच भरावं लागणार, तरच तुमची माहिती ही सबमिट होणार. आणि त्याच्यानंतर शेवटचं नोंदी आणि रजिस्टर्स हे सगळं तुम्हाला क्लिक करायचं आहे, कुठली माहिती नाही. तर हे फक्त तुम्हाला थोडं जे बघायचं आहे तेच की हे बघा हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. I F सीकडून प्राप्त झाले का, प्रक्रिया युनिटकडून प्राप्त झाले का. जर तुम्ही बचत गटाचा आहार तुमच्या अंगणवाडी केंद्रात तीन ते सहाचा येत असेल तर तुम्हाला प्र प्रक्रिया युनिटकडून प्राप्त झाले याच्यावर होय म्हणायचं आहे आणि I F सीकडून प्राप्त झाले त्याच्यात नाही म्हणायचं. आमच्याकडे आता फेडरेशनचा आहार येतो, त्याच्याकडूनच येत आहे, त्याच्यामुळे आम्ही आता त्याला होय म्हणणार आणि प्रक्रिया युनिटचा आम्ही नाही म्हणणार. आणि तुमच्याकडे जर कुठल्या माध्यमातून तयार शिजवलेला आहार येत असेल तर तुम्ही प्रक्रिया युनिटकडून प्राप्त झाले तर याच्यावर होय म्हणायचं आहे आणि नाही तुम्हाला आमचं नाही, आमच्याकडे आमच्या अंगणवाडीत केंद्रात आहार शिजवला जातो आणि फेडरेशनचा येतो, त्याच्यामुळे मी इथं नाही म्हटलं आहे आणि I F सीकडून प्राप्त झाले तर मी होय म्हटलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे सगळे ऑप्शन भरायचे आहेत आणि याच्यामध्ये जवळजवळ नव्वद टक्केच्या वर माहिती ही मदतनीस ताईची आहे, त्याच्यामुळे तुम्ही ए डब्ल्यू सी स्थिती मदतनीस ताईंनो जर भरत नसाल तर ते भरायला सुरुवात करा. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. तुम्हाला जर डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल तर चेकलिस्ट कशी भरावी किंवा ए डब्ल्यू सी स्थिती कशी भरावी याचा व्हिडिओ मी जवळजवळ पाच ते सहा दिवसापूर्वी अगदी चालूच केलेला आहे. तुम्ही तो पूर्ण पहा आणि त्या पद्धतीने शिका. अगदी मराठीत आहे, अगदी आरामात भरू शकता.
एवढंच मला सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर मदतनीस ताई जर नवीन म्हणजे तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की जेणेकरून भविष्यामध्ये प्रमोशन हे सेविकेचं होण्यासाठी तुम्हाला हे काम देखील येणं खूप आवश्यक आहे. त्याच्यामुळे हे काम शिकून घ्या. माझ्या पूर्ण व्हिडिओ बघत चला, म्हणजे तुम्हाला पूर्ण अंगणवाडी शिकवण्यापासून व्हिडिओ आहेत, सगळ्या व्हिडिओ आहेत. त्याच्यामुळे मदतनीस ताईंनी नक्कीच आवर्जून माझ्या चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब अवश्य करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओ या मिळत जातील आणि तुम्हाला नवनवीन शिकायला मिळेल. म्हणजे आत्ताच्या भरलेल्या मदतनीस ताई ह्या खूप शिकलेल्या आहेत, तर त्यांना नक्कीच याचा फायदा होऊ शकतो प्रमोशनसाठी, म्हणून सांगते. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.